इथे पहा आता आपलं आवळ्याचं झाड आहे आणि त्याला खूप सारे आवळे आलेले आहेत. तर आता आपल्याला ते आवळे काढून घ्यायचे आहेत. तर इथे आता ते आवळे मी पाडून घेतलेले आहेत. तिथे पहा आता घमेल्यात आवळे काढून घेतलेले आहेत. सर्व आवळे इथे एक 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 असे काढून घेतलेले आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा, मनीषा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आवळ्याचा मुरंबा करणार आहोत. तर चला आपण तो कसा करायचा ते पाहूयात. इथे पहा आपण दोन किलो आवळे घेतलेले आहेत. आता ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे.
आता आपल्याला सर्व आवळे धुवून घ्यायचे आहेत, व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा आता आपण आवळे धुवून घेतोय. आता ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे सर्व आवळे. आता सर्व व्यवस्थित आवळे काढून घ्यायचे. तर आता आपल्याला इथे बघा पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता पाणी तापलं की मग आपल्याला त्याच्यावरती आवळे स्टीम करून घ्यायचे आहेत. तर आता आपलं पाणी बऱ्यापैकी तापलेलं आहे. तर त्याच्यावरती इथे काय केलेलं आहे, मी एक मोठी चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला सर्व आवळे ठेवायचे. तर आता हे व्यवस्थित असे आवळे त्याच्यावरती ठेवायचे आणि पंधरा मिनटं लो फ्लेमवरती त्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर इथे पहा आता आपण सर्व आवळे व्यवस्थित असे ठेवून घेतलेले आहेत. आता त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचे आहे. आता इथे पहा झाकण ठेवलेले आहे आपण. आता पाच मिनिटांनी आपण ते पहा झाकण काढले. आता ते खालचे आवळे आपल्याला वरती घ्यायचे आहेत. तर वरचे खाली असे थोडेसे असे हलवून घ्यायचे असे इथे पहा आता असे हलवून घ्यायचे थोडेसे. आता तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाणी उकळून त्याच्यामध्ये पण आवळे शिजून घेऊ शकता, पण हे असे आवळे स्टीम करून घेतले तर त्याचा फायदा जास्त होतो. आता हा हे पहा आता काट्याचा चमचा आपण त्याच्यामध्ये घालून घेतला आहे. तर हे पहा आता आपले आवळे व्यवस्थित शिजलेत. आता आपल्याला काय करायचे, ते आवळे एका सुती कापडावरती काढून घ्यायचे आणि काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने त्याला आतमध्ये छिद्र करायचे, म्हणजे आपला आवळ्याचा आपला आवळ्याचा मुरंबा एकदम छान होतो. त्याच्यामध्ये व्यवस्थित असं आपला पाक गेला की मग आपला आवळ्याचा मुरंबा मस्त होतो. तर आता इथे काय केलं आहे, मी सर्व आवळ्याला काटेरी चमच्याच्या सहाय्याने असे हे करून घेतलेले आहे. त्यानंतर एक तास मी फॅन खाली ठेवलं होतं, म्हणजे आपला आवळ्याचा मुरंबा वर्षभर तरी टिकतो. तर आता आपल्याला इथे दोन किलो आवळे घेतले होते, तर त्याला काय करायचे, एक किलो गूळ घेतला आहे आणि एक किलो साखर घेतलेली आहे. तर तुम्ही दोन किलो साखर पण घेऊ शकता आणि दोन किलो गूळ पण घेऊ शकता. मी दोन्ही पण समप्रमाणात घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपली गूळ आणि साखर खाली चिटकत नाही पातेल्याला.
आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपले आवळे टाकायचे सर्व आणि असं व्यवस्थित असं लो फ्लेमवरती हलवायचं आहे. फुल फ्लेम नाही करायचं आहे, नाहीतर खाली चिटकतं ते. लो फ्लेमवरती असं हळूहळू हळूहळू असं हलवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ झाकण ठेवायचे. तर इथे पहा आता बऱ्यापैकी साखर आणि गुळाला पाणी सुटलेलं आहे. तर परत आपल्याला थोड्या वेळ झाकण ठेवून द्यायचं आहे असं हलवून. आता त्याच्यामध्ये विलायची टाकायची, तर तुम्ही पावडर करून पण टाकू शकता. इथे मी विलायचीला मध्यभागी काप देऊन टाकलेलं आहे, तरी पण त्याचा स्मेल छान येतो. आणि ते थोडंसं हलवून घेतलं आहे आणि परत दोन मिनटं झाकण ठेवून परत ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर आता इथे पहा साखर आणि गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. तर आता आपल्याला हा पाक चांगला शिजू द्यायचा आहे, लो फ्लेमवरती शिजू द्यायचा आहे. तर इथे पहा आता आता आपला पाक मस्तपैकी शिजलेला आहे. आणि आता आपले आवळे बघा असे ब्राऊन होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे पाक असा शिरतो आणि मुरंबा खूप छान होतो. आता आपल्या आवळ्याचा कलर पण बदललेला आहे. इथे पहा ब्राऊन झालेला आहे मस्त. आणि आता गॅस बंद करून द्यायचा आहे. आता गॅस बंद करून दिला आणि मुरंबा थंड होऊ दिलेला आहे. आणि इथे पहा आता एकदम छान असा मुरंबा तयार झालेला आहे. हे पहा आता मस्त खूप छान मुरंबा तयार झाला आहे. शिजलेला पण खूप छान आहे. त्याच्या आतमध्ये पूर्णपणे पूर्णपणे पाक शिरलेला आहे. तर इथे पहा गुलाबजामसारखा आपला आवळ्याचा मुरंबा खूप छान झालेला आहे. तर आता हा काय करायचा आहे आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये ओतून ठेवायचा आहे. म्हणजे काचेच्या बरणीत ठेवलेला आपला मुरंबा वर्षभर सहज टिकतो, त्याला बुरशी लागत नाही. तुम्ही एकदा रेसिपी करून बघा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा कशी झाली ती आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे पहा आता मैत्रिणींनो आपण काचेच्या बरणीमध्ये सर्व आवळे टाकून घेतलेत आणि वरतून त्याचा पाक ओतून घेतलेला आहे आणि त्याला आता झाकण लावून द्यायचे. तर तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.